नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज एक आपण लहानपणीची आपली आठवण पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये. भाड्याची सायकल. जुना काल तो, जेव्हा आम्ही लहान होतो त्यावेळेस आम्ही लोक भाड्याने छोटी सायकल घेत होतो. बहुधा ती लाल रंगाची असायची, जिला कॅरियर नसायचे, ज्यामुळे तुम्ही कुणाला डबल सीट नेऊ नये हा उद्देश असायचा. भाडे जेमतेम 50 पैसे ते 1 रुपया तासच्या आसपास होतं. दुकानदार भाडे पहिले घ्यायचा आणि आपले नाव त्याच्या रजिस्टरवर नोंदवायचा. घराच्या जवळ असे अनेकजण सायकल दुकानदार होते. भाड्याचे नियम कडक असायचे, जसे पंक्चर झाली तर त्याचे वेगळे पैसे, तुटफूट आपली जबाबदारी. मग त्या सायकलवर आम्ही गल्लीतले युवराज सवार व्हायचो. पूर्ण ताकदीने पायडल मारत, कधी हात सोडत बॅलेन्स करत, कधी खाली पडून पुन्हा उठून चालवायचो. आपल्या गल्लीत येऊन सर्व मित्र आलीपालीने सायकल चालवायला मागायचे. भाड्याच्या टाईमचा लिमिट निघून न जावा म्हणून 3-4 वेळेस त्या दुकानापासून चक्कर व्हायची. तेव्हा भाड्याने सायकल घेणं हे आमच्या श्रीमंतीचे लक्षण होतं. स्वतःची लहान सायकल असणारे त्यावेळेस खूप रईसी झाडायचे. एव्हाना आमच्या घरी तेव्हा मोठी काळी ॲटलस सायकल आणली, पण तिला स्टँडवरून काढणं आणि लावणं यातच अर्धी एनर्जी वाया जायची आणि वरून वडीलधाऱ्याचा धाक, खबरदार हात लावू नकोस सायकलला, गुडघे फुटून येशील. तरी पण न जुमानता आम्ही घरचे बाहेर गेले की ती मोठी सायकलसुद्धा हातात घेऊन धूम ठोकायचो. पायडलवर पाय ठेवून बॅलेन्स करायचं. असं करत करत आम्ही कैची, हाफिंग शिकलो. नंतर नलीपार फुल पायडल करून नवीन विक्रम घडवला. यानंतर सीटपर्यंतचा प्रवास एक नवीन अध्याय होता. नंतर सिंगल, डबल, हात सोडून कॅरियरवर बसून चालवण्याचे सर्व स्टंट आम्ही तेव्हाच करून चुकलो. खरं तर जीवनाची सायकल अजूनही चालू आहे, पण आता ते दिवस नाही, तो आनंद नाही. आज सहज कंपाऊंडमध्ये धूळ खात पडलेल्या मुलांच्या सायकलवर नजर गेली तेव्हा वाटलं, एक काल गाजवलेल्या सायकलची किंमत अन मजा यांची सर आता असलेल्या चारचाकी वा दुचाकीला पण येणार नाही. गेले ते दिवस, राहिल्या त्या आठवणी, असा काल आपल्यापैकी बऱ्याच जणांनी उपभोगला असेलच. तर कशी वाटली आजची माहिती? लाईक कमेंट करा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.